हा, सर्वांना नमस्कार. आपण कालचा पण व्हिडिओ सरळ व्याज या घटकावर, गणिताच्या घटकावर घेतलेला आहे आणि त्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ आपण सरळ व्याज या घटकावर घेतलेला आहे. आज सुद्धा आपण सरळ व्याज या घटकावरचे गणित घेणार आहोत, जे की एमपीएससी, तलाठी भरती किंवा इतर आणखीन ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यासाठी काठिण्य पातळीवरचे गणित आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर पाच तुम्हाला ते 3 व्हिडिओ सरळ व्याजाचे त्यातले गणित जर समजले असतील किंवा तुम्हाला आवडत असेल माझी शिकवण्याची पद्धत तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जे विद्यार्थी इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पाठवा, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. आज आपण या ठिकाणी सरळ व्याज या घटकावरचेच जे कठीण प्रश्न आहेत ते आज या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर चला पहा, पहिला हा प्रश्न आपण अभ्यासू. ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. ज्योतीने 2 वर्षात 8,680 व वंदनाने 5 वर्षात 11,200 भरून कर्जाची परतफेड केली, तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? अशा प्रकारचं शाब्दिक उदाहरण जर मोठ्या प्रमाणात असेल, असं IBPS pattern हे अशाच प्रकारचे गणित विचारत असतं. पहा, तर पहा, ज्योतीने आणि वंदनाने दोघींनी सारखंच कर्ज घेतलेले, दोघींनी समान कर्ज घेतलेले, परंतु काय केलेलं आहे, ज्योतीने काय केलेलं आहे पहा, 2 वर्षातच कर्ज फेडलेले आणि वंदनाने 5 वर्षात. तर पहा, ज्योतीने व्याजासहित 2 वर्षामध्ये 8,680 रुपये फेडलेले आहेत आणि वंदनाने 5 वर्षामध्ये व्याजासहित 11,200 फेडलेले आहे. तर मग त्यांनी किती कर्ज घेतलं होतं? दोघींनी समान घेतलं होतं, प्रत्येकीने किती कर्ज घेतलं होतं? तर आपण पहा, बघा, ज्योतीने घेतलं होतं आणि वंदनाने सेम कर्ज घेतलं होतं, पण भरताना ज्योतीने काय केलं, 2 वर्षातच भरले. बघा किती फेडले तिने, पहा 2000 मध्ये भरले तिने, ज्योतीने किती भरले 8,680 आणि वंदनाने किती भरले पहा, वंदनाने भरले पहा 11,200. किती वर्ष हिने भरले बघा, 2 वर्षात भरले आणि वंदनाने भरले 5 वर्षात. तर पहा, म्हणजे 3 वर्ष आणखीन जास्त वंदनाने पैसे ते वापरलेले आहेत. म्हणजे 3 वर्ष वापरल्यामुळे तिला ते जास्तीचे पैसे भरावे लागले. किती जास्त पैसे भरावे लागले बरं आपण काढू 3 वर्षामध्ये, 11,200 वजा 8,680 यांची जर वजाबाकी केली तर पहा उरले 2,520. हे जास्त भरावे लागले तिला. कुणाला? वंदनाला. का भरावे लागले? कारण तिच्यापेक्षा तिला ती 3 वर्ष तिने ते पैसे जास्त वापरले होते. म्हणजे 3 वर्षामध्ये 2,520 रुपये भरावे लागले, म्हणजेच हे व्याज भरावं लागलं 3 वर्षाचं. मग 1 वर्षाचं व्याज किती झालं हे आपण काढू. मग 1 वर्षाचं काढण्यासाठी आपण 3 वर 3 ने ह्याला भागू, कारण 3 वर्षाचं व्याज हे 2,520 भरावं लागलं म्हणून 3 ने भागू. 3 1 3, 3 8 24, 1 उरला, 3 चौक 12 0. म्हणजे एका वर्षाचं व्याज तिला किती भरावं लागलं एका वर्षात?
840 रुपये व्याज भरावं लागलं. मग 840 रुपये व्याज भरावं लागलं एका वर्षाचं. मग ज्योतीने 2 वर्षात किती, 2 वर्ष वापरलेले, मग 2 वर्षाचं किती व्याज होईल? तर ह्याला 2 गुणू आपण. 2 गुणल्यानंतर पहा 1680 ज्योतीला व्याज 2 वर्षात झालं, कारण एका वर्षाचं व्याज निघले, मग 2 वर्षाचं व्याज किती झालं? 1680. मग 8000 मधून 1600, 8680 मधून 1680 वजा जर केलं, व्याज काढलं, तर ते त्याचं काय झालं, तिचं ती रक्कम येणार आहे, म्हणजे मुद्दल येणार आहे. म्हणजे किती आली पहा? 7000 रुपये. म्हणजे पहा तिनं ज्योतीने किती घेतले होते? 7000. आणि ज्योतीने 7000 घेतले आणि वंदनाने पण 7000, कारण दोघींनी समान रक्कम घेतलेली होती. तर किती रक्कम घेतली होती? तर 7000. उदाहरण पहा, एका रकमेची 4 वर्षाची रास 7000 रुपये व 3 वर्षाची रास 6500 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? आता रास म्हणजे काय? मुद्दल आणि व्याज या रकमेला आपण काय म्हणतो? रास म्हणतो. मग बघा 4 वर्षामध्ये जर ते पैसे वापरले तर 4 वर्षाचं व्याज मिळून किती येतात? 7000 रुपये. आणि 3 वर्षात जर वापरले तर किती येतात? 6500 रुपये. एक लक्षात घ्यायचं, 3 वर्षापेक्षा 1 वर्ष जास्त आहे तर किती रक्कम वाढली? 500. म्हणजे 1 वर्ष हे त्याचं काय झालं? 500 रुपये हे त्याचं व्याज झालं. पहा, कारण पहा 4 वर्षाची रास किती होती? 7000 रुपये. 4 वर्षाची किती होती? 7000 रुपये. आणि 3 वर्षाची किती होती पहा? 3 वर्षाची आहे 6500. मग 1 वर्षाचाच फरक पडला तर एका वर्षामध्ये किती रक्कम कमी झाली किंवा वाढली? तर पहा 500. म्हणजे पहा एका वर्षाचं 500 हे काय झालं? व्याज झालं. 500 रुपये हे व्याज झालं. मग आपल्याला काय विचारले पहा, तर ती रक्कम कोणती? तर 500 रुपये एका वर्षाला व्याज आहे ना. मग आपण पहा लक्षात घ्यायचं, 4 वर्षाची रास किती विचारली? 7000 रुपये. 4 वर्षाची रास म्हणजे व्याजासहित 7000 रुपये. मग बघा एक वर्षाला जर 500 व्याज येते तर 4 वर्षाचं व्याज किती होईल? 2000 रुपये. एका वर्षाला 500 रुपये व्याज, तर 4 वर्षाला किती होईल? 2000 रुपये हे व्याज होईल. म्हणजे पहा ही जी 7000 जी रक्कम आहे ती 7000 रक्कम व्याजासहित आलेली आहे, मग 2000 रुपये व्याज असेल आणि मग राहिलेले जे 5000 रुपये म्हणजे 7000 मधून 5000 गेले, सॉरी 7000 मधून हे 2000 व्याज गेले तर 5000 रुपये उरले. म्हणजे 5000 रुपये ही काय झाली? ती रक्कम झाली. रक्कम म्हणजेच आपण त्याला गणिती भाषेत काय म्हणतो? मुद्दल असे म्हणतो. बघा दसा दशे कोणत्या दराने 10 वर्षात एका रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल? आता इथं आपल्याला विचारले बघा कोणत्या दराने, म्हणजे आपल्याला दर काढायचा. दर काढण्यासाठी आपण पाहिलं की मुद्दल पाहिजे, व्याज पाहिजे, ठीक आहे नाही? तर आपल्याला बघा 10 वर्षात एका रकमेचे त्या रकमेचे सरळ व्याज त्या रकमेच्या निमपट होईल. आपल्याला रक्कमच माहित नाही, मग त्याचं सरळ व्याज काढण्यासाठी मग आपण काय करू? रक्कम धरू. रक्कम म्हणजे मुद्दल, आपण त्याला 100 धरू.
100 ही काय झाली? मुद्दल झाली. आणि व्याज किती विचारले? त्या रकमेच्या निमपट आहे. निमपट म्हणजे अर्ध व्याज आहे. म्हणजे व्याज पण आपल्याला कळलं पार. व्याज किती म्हणायचं? निमपट म्हणजे ह्याच्या निमे केले आपण, व्याज झालं 50. आता काय विचारले आपल्याला? कोणत्या दराने? मग आपण काय करू? दराचं सूत्र मांडू आणि काढू. दर बरोबर 100 गुणिले व्याज, व्याज किती पहा 50, भागिले मुद्दल किती आहे 100, गुणिले मुदत, मुदत किती आहे 10 वर्ष. काटाकाटी केली, हे 100 कटले, हे 100 कटले, 10 1 10, 10 5 50, म्हणजे व्याजाचा दर किती असेल? दर असेल 5. चला पुढचं उदाहरण पहा. दस आदर्शे काही दराने 4 वर्षात 400 रुपयांची रास 480 रुपये होते, तर व्याजाचा दर 2% वाढवला तर नवीन रास किती रुपये होईल? तर पहा, अगोदर आपल्याला वर्ष दिले म्हणजे मुदत दिली, रक्कम दिली आणि रास दिलेली. रास दिली म्हणल्यानंतर आपण व्याज सुद्धा काढू शकतो. प्रथम आपण काय करून घेऊ? व्याज काढून घेऊ. व्याज काढल्यानंतर व्याजाचा दर किती आहे तो काढू आणि मग नंतर 2% वाढवून आपण ती रक्कम काढू. चला, 4 वर्षात 400 रुपयांची रास म्हणजे 4 वर्ष काय ही मुदत आहे, मुदत आहे 4 वर्ष. हा, ती रक्कम, रक्कम म्हणजे आपण काय त्याला म्हणू? मुद्दल म्हणू, मुद्दल. चला, मुद्दल किती आहे? 400. आता बघा, रास दिलेली, रास म्हणल्यानंतर मुद्दल अधिक व्याज म्हणजे रास असते. रास किती आली? 480. म्हणजे याचा अर्थ 400 पेक्षा 80 रुपये जास्त आहेत, म्हणजे रास 480 आणि म्हणून व्याज किती येईल पहा, व्याज बरोबर 480 वजा 400 म्हणजेच 80 रुपये. हे काय झालं? व्याज झालं. पण किती वर्षाचं झालं हे? 4 वर्षाचं व्याज झालं 80 रुपये. काय विचारले पहा, आता दर काढावा लागणार आपल्याला. पहिल्यांदा दर 2% वाढवला म्हणजे अगोदर आपल्याला दरच माहित नाही, दर काढल्यानंतरच आपल्याला तो 2% वाढवून रास काढता येईल. मग व्याजाचा दरचं सूत्र काढू आपण. दर बरोबर 100 गुणिले व्याज. व्याज किती आलेले पहा? 80, कारण 4 वर्षाचं धरू आपण, कारण आपल्याला 1 वर्षाची विचारलेलं नाहीये. चला, आणि मुद्दल किती आहे? 400 गुणिले मुदत, मुदत किती आहे? 4 वर्ष. बघा काटाकाटी करू, 4 4 2 8 0 5, म्हणजे व्याजाचा दर झाला 5. आता पहा इथं व्याजाचा दर 5. आता काय विचारलंय? 2% व्याजाचा दर वाढवला म्हणजे 5 ऐवजी 7 केला तर नवीन रास काय होईल? आता आपण हेच आपण काय करू, रास म्हणजे व्याज काढून घेऊ. आता व्याजाचा दर 2% वाढवला म्हणजे किती झाला? 7 झाला. 7 झाल्यानंतर मग आपण काय करू? व्याज काढून घेऊ. व्याज बरोबर मुद्दल म गुणिले द गुणिले क म्हणजेच मुद्दल गुणिले मुदत भागिले 100. हा मुद्दल गुणिले दर गुणिले काळ म्हणजेच मुदत भागिले 100. आता काय करू, सूत्रामध्ये संख्या मांडून घेऊ. मुद्दल किती आहे 400 गुणिले दर, बघा दर 2% वाढवला, पहिला 5 होता आता किती झाला 7, मुदत किती 4च वर्ष भागिले 100. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, 16 गुणिले 7 सोळी सती 12 दर्शे म्हणजे 112 हे काय झालं, व्याज झालं. आपल्याला विचारले नवीन रास किती, रास म्हणजे मुद्दलामध्ये मिसळावं लागेल, म्हणजे 400 हे झालं मुद्दल अधिक व्याज किती आलं 112 बरोबर रास किती झाली मग 512. पुढचं उदाहरण पहा. एक रक्कम 5 वर्षात चौपट होते तर ती किती वर्षात 10 पट होईल? 5 वर्षात चौपट होते, चौपट म्हणजे जेवढी रक्कम आहे त्याच्यामध्ये काही व्याज मिसळून ती त्याच्या चौपट होते, म्हणजे राशी त्याची चौपट होते. तर किती वर्षात ती 10 पट होईल असा प्रश्न विचारलेला आहे पहा. तर पहा आपण काय करून घेऊ, 5 वर्षात चौपट होते म्हणजे मुद्दल जर समजा 100 असेल, मुद्दल जर 100 असेल तर 5 वर्षांनी ती चौपट होणार आहे. चौपट म्हणजे किती होणार आहे, 400 होणार आहे, म्हणजे रास 400 होणार आहे. किती वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये. तर आपण बघा रास 400 झाली म्हणजे किती रुपये जास्तीचे आले, 300 रुपये जास्त आले, कारण 100च होती मुद्दल, आता किती झाली 400 झाली, म्हणजे जे 300 रुपये जे जास्तीचे आलेले आहेत ते 300 रुपये म्हणजे हे काय झालं, व्याज झालं, कारण व्याज मिसळून ती रास आलेली ना, म्हणून 300 रुपये काय झालं, व्याज झालं. आता 300 रुपये व्याज झालेले पहा, आपल्याला मुद्दल माहितीये, व्याज माहितीये, है की नाही. आपण काय करू, मुदत माहिती, आपण व्याजाचा दर काढू. दर बरोबर 100 गुणिले व्याज, आता व्याज म्हणजे व्याज किती पहा 300 भागिले मुद्दल, मुद्दल किती आहे 100 धरलेले पहा आपण, गुणिले मुदत किती वर्षाची 5 वर्षाची, हे 100 कटले, हे 100 कटले, 5 1 5, 5 6 30 60, म्हणजे व्याजाचा दर किती आहे पहा, दर आहे, दर निघाला 60. आता आपल्याला काय करायचं, दर माहिती आहे, आता आपल्याला तीच रक्कम आहे आणि 10 वर्षात ती आपल्या किती वर्षात ती 10 पट होईल असं विचारलं आपल्याला, इथं मुदत विचारली पहा. आता 10 पट होण्यासाठी म्हणजे मुद्दल आपलं 100च आहे, मुद्दल आपण 100 धरलेले आहे. आता ते 10 पट व्हायला पाहिजे, 10 पट व्हायला पाहिजे म्हणजे त्याची रास किती व्हायला पाहिजे, 10 पट म्हणजे 100च्या 10 पट किती व्हायला पाहिजे, 1000 व्हायला पाहिजे, 1000 रास व्हायला पाहिजे. 1000 रास म्हणजे व्याज किती झालं बा, म्हणजे 100 मुद्दल होतं तर त्याचे 1000 आले म्हणजे 900 रुपये हे व्याज झालं.
आता व्याज माहिती, मुद्दल माहिती आहे, है की नाही, आणि मुदत विचारलेली आपल्याला, व्याजाचा दर पण माहिती, दर पण निघलेला आहे इकडे आपल्याला. दर किती आलेला आहे? 60. मग आपल्याला विचारले किती वर्षात ते 10 पट होईल, मग आपल्याला मुदत काढावी लागेल. मुदतचं सूत्र पहा, मुदत बरोबर 100 गुणिले व्याज. आता व्याज किती आहे? 900. लगेच आपण सूत्रामध्ये संख्या मांडून टाकू, भागिले मुद्दल, मुद्दल किती? 100 गुणिले दर, दर आहे 60. आपण पहा मागच्या व्हिडिओमध्ये दरचं सूत्र कसं तयार करायचं, मुदतचं सूत्र कसं तयार करायचं हे पण आपण पाहिलेलं आहे. हे 100 कटले, हे 100 कटले, हा 0 कटला, हा 0 कटला, वर राहिले 90, खाली राहिले 6. 6 भाग देऊ आपण, 6 1 6, उरले 3, उरले 3, 6 पंचे 30. म्हणजे पहा मुदत आली 15 वर्ष. पुढचं उदाहरण पाहू आपण. एका रकमेचे सरळ व्याज मूळ रकमेच्या 1/4 पट आहे आणि दर व मुदत सारखीच असेल तर दर काढा. तर या ठिकाणी दर काढायला सांगितले. पहा अशाच प्रकारचं मागं एक उदाहरण आपण पाहिलेलं होतं. मूळ रक्कम, आता रक्कम जर माहित नसेल तर कधी पण 100 धरायची, म्हणजे मुद्दल किती धरायचं पहा 100, मुद्दल बरोबर 100. तर पहा त्या एका रकमेचे मूळ रकमेच्या 1/4 पट व्याज आहे. पहा एका सरळ व्याज 1/4 पट आहे, म्हणजे व्याज किती झालं बघा, याचं 1/4 पट करू म्हणजे 100चं काय केलं आपण 1/4 पट केलं म्हणजे किती झाले 25 झाले हे व्याज. आता मुदत आणि दर सारखीच आहे तर दर काढा. आपल्याला दर काढायला सांगितलं, आपल्याला दरचं सूत्र माहिती पहा, दर बरोबर 100 गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले मुदत, मुद्दल गुणिले मुदत. तर सूत्रामध्ये आपण संख्या ठेवून घेऊ. पहा 100 गुणिले व्याज, 100 म्हणजे किती 100, व्याज म्हणजे किती पहा व्याज आहे 25 भागिले मुद्दल किती धरलेली आपण 100 आणि व्याज आलं 25, मुद्दल किती आहे मुद्दल 100 आणि मुदत, मुदत आणि तर मुदत माहितच नाही आपल्याला, मुदत माहित नाही, गुणिले व्याज, व्याज किती आहे 25 भागिले मुद्दल किती आहे 100 आणि मुदत माहित नाही म्हणून एक्स. आता दर सुद्धा आपल्याला काढायचा, दर माहित नाही म्हणून दर पण एक्स आहे, म्हणजे पहा 100 गुणिले 25 भागिले 100 गुणिले एक्स. पहा 100 गुणिले व्याज 25 आहे आणि खाली मुद्दल गुणिले मुदत आहे, मुद्दल किती आहे 100 आहे, मुदत माहित नाही म्हणून एक्स. हे 100 कटले, हे 100 कटले. आता पहा इथं राहिलं पुढं एक्स बरोबर 25 छेद एक्स. आता हे एक्स इकडे भागिले इकडे नेऊन काय करू आपण गुणिले करू, म्हणजे किती आलं? एक्स चा वर्ग बरोबर 25, म्हणून एक्स बरोबर 5. आता एक्स कशाला म्हटलं होतं पहा, दर आणि मुदत दोन्हीला पण आपण एक्स धरलं होतं कारण दोन्ही समान आहे. म्हणून इथं व्याजाचा दर किती आला, तर दर विचारले आपल्याला, दर आहे 5 आणि मुदत सुद्धा 5 वर्ष येणार आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण सरळ व्याजावरील आणखी बरेच आहेत गणित, परंतु आपण जेवढे जेवढे घेता येतील तेवढे आपण या व्हिडिओमध्ये गणित घेतलेले आहेत. आणखी याच्यापेक्षा काठीण्य पातळीवरचे गणित सुद्धा तुम्ही सोडू शकता. हे आतापर्यंतचे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पुढचे व्हिडिओ गणित येत आपोआपच येतील. तर पहा, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्हाला समजत असेल तर तुम्ही इतर मित्रमैत्रिणींना पाठवा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षेचे गणित घेऊन येणार आहोत. धन्यवाद.